आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात संगमनेरच्या दिशेनं येणारा टेम्पो पलटी झालाय. या उतारावर टेम्पोला गती असल्यामुळं महामार्गाच्या मधोमधच हा टेम्पो उलटलाय. या घटनेची माहिती समजताच डोळासणे महामार्ग केंद्राचे पोलीस कर्मचारी त्याचबरोबर टोलनाका कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. सुदैवानं यामध्ये कुणीही जखमी झालं नाही. नाशिक पुणे महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सध्या जोरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर महामार्गावर अनेक ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळं रोज मोठ्या प्रमाणात छोटे मोठे अपघात होत आहेत. दरम्यान हा अपघातग्रस्त टेम्पो क्रमांक एम एच पंधरा ई जी सत्त्याण्णव ऐंशी याला क्रेनच्या सहाय्यानं रस्त्यावरून बाजूला घेतला गेलं आणि त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Mom Able fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.